अभिनेता शशांक केतकरने आजवर अनेक वेगवेगळ्या मालिकांमध्ये काम करत प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. तर शशांक केतकर हा छोट्या पडद्यावरील लोकप्रिय चेहरा म्हणून ओळखला जातो. सध्या शशांक स्टार प्रवाहवरील मुरांबा या मालिकेत काम करत असून त्याच्या या मालिकेवर देखील प्रेक्षक भरभरून प्रेम करताना पाहायला मिळत आहेत. पण शशांकची पहिली मालिका कोणती होती हे तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग शशांकचा छोट्या पडद्यावरील प्रवास पाहूयात. शशांकने 2011 साली आलेल्या ETVवरील कालाय तस्मै नमः या मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं. या मालिकेत त्याने कैलास ही भूमिका साकारली होती. यानंतर त्याने 2012 साली स्टार प्रवाहावर आलेल्या स्वप्नांच्या पलीकडे या मालिकेत अनिकेतची भूमिका साकारली होती. या मालिकेनंतर तो साम टीव्हीवरील रंग माझा वेगळा या मालिकेत समीरच्या भूमिकेत पाहायला मिळाला आणि यानंतर तो झळकला ते त्याच्या करिअरला कलाटणी देणारी होणार सून मी ह्या घरची या मालिकेत. या मालिकेत त्याने श्रीरंग गोखले म्हणजेच श्री ही भूमिका साकारली होती. ही मालिका पूर्ण 4 वर्ष चालली आणि या मालिकेतून शशांक केतकर महाराष्ट्रातील घराघरामध्ये पोहोचला. होणार सून मी ह्या घरची या मालिकेनंतर तो इथेच टाकू तंबू या मालिकेत कपिल साठे या भूमिकेत पाहायला मिळाला आणि त्याच्या या मालिकेनंतर शशांक पुन्हा झी मराठीवरील नकटीच्या लग्नाला यायचं हा या मालिकेत श्रीच्या भूमिकेत पाहायला मिळाला आणि या मालिकेनंतर मात्र शशांक केतकर अभिनेत्री मृणाल दुसानीसह सुखांच्या सरींनी हे मन बावरे या मालिकेत सिद्धार्थ तत्ववादीच्या भूमिकेत पाहायला मिळाला. ही मालिका देखील चांगलीच प्रसिद्ध झाली आणि तब्बल 3 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. शशांकने आजवर अनेक मालिकांमध्ये चॉकलेट बॉय, नायक, पॉझिटिव्ह कॅरेक्टर अशा भूमिका साकारल्यानंतर 2021 साली त्याने झी मराठीवरील पाहिले न मी तुला या मालिकेत समर प्रताप जहागीरदार ही खलनायकाची भूमिका साकारली आणि ही भूमिका साकारत त्याने त्याच्या चाहत्यांना आश्चर्याचा धक्का दिला. त्यामुळे शशांक केतकरने आजवर अनेक मालिकांमध्ये विविध भूमिका साकारत प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. यामुळेच शशांकचा चाहता वर्ग आज मोठा असून त्याच्या फॅन क्लब्सनेच आजवर त्याने काम केलेल्या सगळ्या मालिकांची ही माहिती काढली आहे. तर शशांकची कोणती मालिका आणि भूमिका तुम्हाला जास्त आवडते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.